swadhyay प्रणेते पूजनीय pandhurang shastri athavle यांच्या जीवनावरील सत्याधिष्ठित कादंबरी देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher, वाचक स्वर rahul saraf, भाग एकोणसाठावा. त्या दिवशी सकाळी द्वितीय विश्व तत्वज्ञान परिषदेला प्रारंभ झाला. देशोदेशीचे तत्वज्ञ आणि विचारवंत सभागृहात जमा झाले होते. कुणाच्याही मनावर तसं फारसं दडपण नव्हतं, कारण तो पहिला दिवस फक्त स्वतःचा परिचय करून देण्याचा दिवस होता. तरी पण वातावरणात मात्र गांभीर्य पसरलेलं जाणवत होतं. स्वतःची ओळख कशी सविस्तरपणानं करून देता येईल या विचारात प्रत्येकजण गढून गेला होता. याला अपवाद होते फक्त pandhurang shastri. शांतपणानं ते तिसऱ्या रांगेतल्या एका आसनावर बसून होते. त्या लांबरुंद सभागृहात सर्व तत्वज्ञांची अशी रांगेनं बसण्याची व्यवस्था केलेली होती. मागच्या लोकांना स्टेजवरचं दृश्य व्यवस्थित दिसावं म्हणून मागची टेबलं चढत्या क्रमानं थोडी उंचावर ठेवलेली होती. स्टेजच्या दिशेनं प्रत्येकाला विनासायास जाता यावं या दृष्टीनं मधून पायवाट ठेवलेली होती. समोरच्या स्टेजच्या मध्यभागी अध्यक्ष, सेक्रेटरी अशा मंडळींसाठी खुर्च्या मांडून ठेवल्या होत्या. त्यांच्यापुढे भलं मोठं टेबल होतं. त्यावर मध्यभागी एक उंच माईक होता. माईक पुढे एक लाकडी बोर्ड लावलेला होता. त्यावर इंग्रजीमध्ये स्पीकर असं लिहिलं होतं, तर त्याखाली त्याच अर्थाची जपानी अक्षरं लिहिली होती. मागच्या बाजूला विश्व तत्वज्ञान परिषदेसाठी तयार करण्यात आलेला प्रतिकात्मक बॅनर लावलेला होता. अध्यक्षांच्या टेबलावर मोहक रचना केलेल्या सुवासिक फुलदाण्या होत्या. स्टेजवरच्या अन्य भागात तसंच त्या सभागृहातल्या काही कोपऱ्यांमधून अशाच इकेबाना पद्धतीच्या फुलांच्या सुंदर रचना केलेल्या दिसत होत्या. फुलांचा सुगंध आणि पाहुणे मंडळींनी लावलेल्या सेंटचा सुवास असा संमिश्र सुगंध सभागृहात दरवळलेला होता. फुलांबरोबरच पाहुण्यांच्या सेवेत असलेल्या सुंदर जपानी युवतींनी सभागृहाला शोभा आणली होती. त्या शोभिवंत सभागृहातल्या स्टेजवरच्या डाव्या बाजूला वक्त्यांसाठी एक रोस्ट्रम ठेवलेला होता. त्यावर माईकची व्यवस्था केलेली होती. तिथूनच तत्वज्ञ मंडळी आपापले विचार मांडणार होते. सभागृहातल्या जवळपास सर्व तत्वज्ञ मंडळींनी काळ्या रंगाचे किंवा तपकिरी रंगाचे सूट घातले होते. पांडुरंग शास्त्रींनीही काळा सूट परिधान केला होता. अंगात घातलेला कोट गळाबंद होता. कोटाच्या डाव्या बाजूला रंगीत बॅच अडकवलेला होता, तर डोईवर गांधी टोपी चढवली होती. त्यांच्या शेजारीच मगनभाई बसलेले होते. इतरांप्रमाणेच त्या दोघांचंही लक्ष स्टेजवरच्या डॉक्टर सीन ने गामींकडे लागून राहिलं होतं. डॉक्टर सीन ने गामींनी उपस्थितांचं स्वागत करायला प्रारंभ केला. स्वागताचे चार शब्द बोलून झाल्यानंतर त्यांनी तत्वज्ञान परिषदेचा हेतू थोडक्यात विशद केला. ते म्हणाले, अमेरिकेच्या इंटरनॅशनल फिलॉसॉफिकल कॉन्फरन्सनं या परिषदेचं आयोजन केलंय. हे आयोजन करण्यामागे काही विशिष्ट हेतू आहे. अखिल मानवमात्राचा उद्धार करण्यासाठी एका तत्वप्रणालीची आज गरज भासते आहे. खरोखर कोणती तत्वप्रणाली मनुष्यमात्राचा उद्धार करू शकेल याचा उहापोह इथे जमलेल्या थोर तत्वज्ञांच्या चर्चेमधून होईलच. त्याचबरोबर इथे जमलेले तत्वज्ञ आपापल्या धर्मातलं अथवा देशातलं तत्वज्ञान इथं सर्वांसमोर मांडतील. अन्य पाहुण्यांचं शंका समाधानही करतील. दहा दिवस या परिषदेचं कामकाज चालेल. प्रत्येक तत्वज्ञ उद्यापासून आपापला विषय इथे मांडेल. आजचा दिवस मात्र एकमेकांची ओळख करून घेण्याचा दिवस आहे. सर्वप्रथम मी अमेरिकेचे ज्येष्ठ तत्वज्ञ आणि विचारवंत डॉक्टर कॉम्प्टन यांना इथे येण्याची विनंती करतो. तेव्हा डॉक्टर कॉम्प्टन डॉक्टर कॉम्प्टन हे नोबल पुरस्कार विजेते तत्वज्ञ होते. बी एस सीच्या अभ्यासक्रमात त्यांच्या नावानं कॉम्प्टन इफेक्ट प्रचलित होता. साठी उलटून गेलेले डॉक्टर कॉम्प्टन पुढच्याच रांगेत बसले होते. त्यांचं नाव पुकारताच ते झटकन स्टेज चढून रोस्ट्रमपाशी गेले. सस्मित वदनानं बोलायला सुरुवात केली. लेडीज अँड जेंटलमन, मला इथे पाचारण करून चर्चेत सहभागी होण्याची संधी दिली त्याबद्दल मी इंटरनॅशनल फिलॉसॉफिकल कॉन्फरन्सच्या संयोजकांचे प्रथम आभार मानतो. मी गेली तीस वर्ष तत्त्वज्ञानाचा अभ्यास करीत आहे. सर्वप्रथम मी फिजिसिस्ट आहे, पण विज्ञानाची मर्यादा जाणवली म्हणून मी तत्त्वज्ञानाकडे वळलो. जगातल्या अनेक तत्त्वज्ञान परिषदांमध्ये आणि चर्चासत्रांमध्ये मी सहभागी झालो आहे. माझ्या कार्याबद्दल माझा अनेक वेळा सन्मान झालेला आहे. माझ्या कार्याविषयी आता सविस्तर सांगतो. माझं शिक्षण अशा तऱ्हेनं सुरुवात करून डॉक्टर कॉम्प्टन यांनी जवळपास पाऊण तास स्वतःची ओळख करून दिली. त्यांच्यानंतर इंग्लंडच्या रुड फ्रे यांनी माईकचा ताबा घेतला. त्यांनी सुद्धा अर्धा तासाच्या वर स्वतःविषयी सांगितलं. प्रत्येकानं स्वतःची अशीच विस्तृत ओळख करून दिली. कमीत कमी अर्धा तास प्रत्येकजण स्वतःविषयी बोलत होता. काही वेळानं पांडुरंग शास्त्रींच्या नावाची उद्घोषणा झाली. मिस्टर आठवाल, मिस्टर आठवाल. ती अनाऊन्समेंट पांडुरंग शास्त्रींना व्यवस्थित ऐकू आली, तरी पण ते जागचे उठले नाहीत. पुन्हा त्यांच्या नावाची उद्घोषणा झाली, तरीही ते जागचे हलले नव्हते. मगनभाईंनी पांडुरंग शास्त्रींना त्या घोषणेची जाणीव करून दिली तेव्हा ते हलकेच स्वतःशी पुटपुटले, माझं शिक्षण सब्जेक्टिव्ह आहे, जाणीवेचं आहे. मी कशी काय स्वतःची ओळख करून देणार? पुन्हा एकदा आठवाल आठवाल म्हणून सीनने गामींनी घोषणा केली होती, परंतु pandhurang shastri जागेवरच बसून होते. डॉक्टर सीनने गामींना त्याबद्दल आश्चर्य वाटलं. ते मनाशी म्हणाले, यांना इंग्रजी चांगलं समजतं, बहिरेपण मुळीच नाही, तत्वज्ञानही पाठ आहे, ते मी अनुभवलं आहे, मग हे उठत का नाहीत?
त्यांनी पुढे विचार केला, कदाचित बावरले असतील. यांचा देश इतकी वर्ष पारतंत्र्यात होता ना, त्यामुळे मनावर दडपण आलं असेल. असा विचार करून डॉक्टर सीन्ने गामींनी एका माणसाला पांडुरंग शास्त्रींकडे पाठवलं. त्यांच्याजवळ येऊन तो माणूस म्हणाला, मिस्टर आठवाल, तुमची पाळी आली आहे. त्यांचं लक्ष एकदम टेबलावरच्या एका कागदाकडे गेलं. डॉक्टर सीनने गामी अनाउन्समेंट करत असताना पांडुरंग शास्त्रींनी सहजगत्या समोरच्या कागदावर लिहिलं होतं, self introduction is not my culture. माझे विचार जाणून घेऊन आणि माझं अवलोकन करून दहा दिवसानंतर तुम्हीच माझी ओळख करून द्या, असंही त्यांनी पुढे लिहिलं होतं. ती चिठ्ठी डॉक्टर सीनने गामींसाठी होती, परंतु डॉक्टर सीनने गामींनी ती चिठ्ठी सर्वांना वाचून दाखवली. स्वतःची ओळख करून देणं ही गोष्ट माझ्या संस्कृतीत बसत नाही. झालं, ठिणगी पडली. चिठ्ठीतला हा मजकूर ऐकून प्रत्येकजण मनातून चांगलाच भडकला. त्यांना तो अपमान वाटला, कारण प्रत्येकानं स्वतःची भरभरून ओळख करून दिली होती. पण आता पांडुरंग शास्त्रींनी चिठ्ठीत लिहिलेल्या त्या एका ओळीनं सर्वांच्या भाषणावर बोळा फिरवला होता. ती गोष्ट कुणालाच सहन होण्याजोगी नव्हती. त्यामुळे समोरच्या बाकावर त्यांनी स्टॅम्पिंग करायला सुरुवात केली. आरडाओरडा सुरू झाला. स्टॅम्पिंगच्या आवाजातच काही जण म्हणत होते, तुम्हाला ओळख करून दिलीच पाहिजे, ओळख करून दिलीच पाहिजे. स्टॅम्पिंगचा आवाज चढायला लागला होता. इतका वेळ गंभीरपणानं चाललेल्या त्या सभेचा सारा नूरच पालटून गेला. डॉक्टर सीनने गामी, डॉक्टर नकानो ही संयोजक मंडळी अस्वस्थ झाली. कुणीतरी पुन्हा पांडुरंग शास्त्रींजवळ आलं आणि स्टेजवर येण्याची त्यांना विनंती करू लागलं. स्टॅम्पिंग आणि आरडाओरडा तेव्हा चालूच होता, परंतु पांडुरंग शास्त्री जागेवरून मुळीच उठले नाहीत. तेही जिद्दीला पेटले होते. स्वतःची ओळख करून द्यायची नाही हे एकदा ठरलं ते ठरलं, त्यात मुळीच बदल होणार नव्हता. मनात ते म्हणत होते, खुशाल बाका वाजवत राहा, एक वेळ बाका मोडतील पण मी जागचा हलणार नाही. तुमच्यापेक्षा जंगली माणूस आहे मी. तो सारा प्रकार पाहून शेजारी बसलेल्या मगनभाईंना अवघडल्यासारखं झालं. झाला प्रकार त्यांना आवडला नव्हता. मनाशी काहीतरी विचार करून ते झटकन आपल्या जागेवरून उठले. पुढे जाऊन ते अध्यक्षांना म्हणाले, मला परवानगी दिलीत तर मी त्यांची ओळख करून देतो. अध्यक्षांनी परवानगी दिली. मग मगनभाईंनी मोडक्या तोडक्या शब्दात पांडुरंग शास्त्रींची ओळख करून दिली. अल्पावधीतच ओळखीचा कार्यक्रम संपला. पांडुरंग शास्त्रींची ओळख कुणीतरी करून दिल्यामुळे सर्वजण तेवढ्यापुरते शांत झाले होते. मनातून मात्र प्रत्येकजण नाराज झाला होता, दुखावला होता. या घटनेचे पडसाद पुढच्या काही दिवसात उमटणार होते, ही गोष्ट उघड होती. देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher. वाचक स्वर rahul saraf.